प्रथमच रेल्वे भरती परीक्षेसाठी होय मराठीतून संदर्भ उपलब्ध. भारतीय रेल्वे भरती परीक्षा घटकनिहाय सराव प्रश्नसंच. रेल्वे भरती बोर्डामार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षांतर्गत constable, assistant loco pilot, clerk, अतांत्रिक संवर्ग या अनुषंगाने ग्रुप सी व ग्रुप डी अंतर्गत विविध पदांसाठीच्या भरती परीक्षेसाठी मराठी माध्यमातून होणाऱ्या परीक्षांसाठी मराठीतूनच संदर्भ उपलब्ध. ऑनलाईन TCS पॅटर्ननुसार प्रश्नांचा समावेश. पूर्वीच्या RRB प्रश्नपत्रिकांवर आधारित प्रश्न, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणितांवरील प्रश्नांची सविस्तर व सोपी स्पष्टीकरणे, ट्रिक्स व टिप्स, जनरल नॉलेजवरील म्हणजे GK प्रश्नांच्या स्पष्टीकरणांच्या माध्यमातून नवीन प्रश्नांची तयारी. सदरील संदर्भात समाविष्ट विषय: बुद्धिमत्ता चाचणी, अंकगणित, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी. विनायक घायाळ आणि विद्या देशपांडे यांच्या अनुभवी व व्यासंगी लेखणीतून तसेच के सागर सरांच्या संस्करणातून साकारलेला संदर्भ. आपले भविष्य, आपला यशोमार्ग सुकर करण्यासाठी दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आजच संदर्भ मागवा.